बटाट्याचा वापर न करता आज मी तुम्हाला मस्त असा वडापाव दाखवणार आहे. तर पहा, यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घ्यायचा आहे. त्याचबरोबर जेवढा पुदिना आहे ना त्याच्या निम्मी कोथिंबीर घ्यायची. त्यानंतरनं तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या घालायच्या. आता मेयोनीज इथे ऑप्शनल आहे, पण मेयोनीजमुळे या चटणीला खूप छान चव येते, त्यामुळे मी इथे मेयोनीजचा वापर केला आहे. तुम्ही स्किप केलं मेयोनीज तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी जवळपास दोन एक चमचे मेयोनीज घालून घेतलं. त्यानंतरनं थोडंसं बटर घातलं, ज्यामुळे याला छान असा स्मूथ क्रीमी टेक्स्चर येईल. तर पहा, आता आपण हे जरा असं खाली घालूया, म्हणजे मग मिक्सरच्या भांड्याला वरती झाकणाला हे लागणार नाही. आणि आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. पाणी घालायचं नाही आहे अजिबातच. पाणी न घालताच मी हे छान असं वाटून घेतले. तर आज आपण जो वडापाव करतोय त्यासोबतची ही चटणी आपली तयार झाली. आता एका बाऊलमध्ये सगळ्यात आधी आपल्याला बेसन पीठ घ्यायचे. तर आपण या वडापावसाठी लागणारा जे बॅटर आहे ते तयार करून घेऊया. इथे बेसन पीठ तुम्हाला अंदाजेच घ्यायचे, तुम्ही किती जणांसाठी किंवा किती वडापाव करायचे आहेत त्यानुसार मी इथे बेसन पीठ घेते. बघा, जराही बटाट्याचा वापर न करता आपण आज मस्त असा वडापाव करणार आहोत, जो की सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. आता अगदी चिमूटभर यामध्ये मी सोडा घालून घेतला. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचे. या पिठामध्ये फार काही साहित्य वापरायचे नाहीयेत, असं छान लाईट ठेवूया, म्हणजे मग आपला जो वडापाव आहे तो खायला जास्त छान होईल. तर आता पहा, मी यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे आणि हे छान असं बॅटर तयार करून घेणार आहे. पाणी जर तुम्ही एकदम घातलं ना तर याच्या लवकर गाठी होतात आणि मग त्या फोडायला त्रासही होतो. त्यामुळे असं थोडं थोडं करून पाणी घाला आणि हे छान असं स्मूथ बॅटर तयार करून घ्या. हे बॅटर तयार करताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे बॅटर खूप पातळ करायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदीच घट्टही ठेवायचं नाही आहे. आत्ता जसं तुम्हाला दिसतंय ना, अगदी त्या पद्धतीचं हे बॅटर हवं आहे. पहा, असा चमच्यावरती बोट फिरवलं ना की व्यवस्थित अशी लाईनसुद्धा पडली पाहिजे. अगदी या पद्धतीने हे बॅटर आपण तयार केलेलं आहे. बॅटर जरा वेळ साईडला ठेवून देऊया. आणि पहा, इथे मी एक टोमॅटो घेतला आहे, सोबतच काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं आपल्याला बेडगी मिरची पावडर घ्यायची आहे किंवा मग बेडगी मिरची घ्यायची आहे अखंड, आणि लाल तिखट किंवा अशा लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल तर तुम्ही मिरची पावडर बेडगी मिरची पावडर वापरू शकता आणि लाल मिरच्या नसतील ना ह्या तिखटाच्या तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता.
आता इथे मी टोमॅटो आधी छान स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतरनं त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत, देठाकडची बाजू काढायची आहे आणि त्यानंतरनं एका पातेल्यामध्ये हा टोमॅटो, लसूण आणि जे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पावडर वापरणार असाल म्हणजेच बेडगी मिरची पावडर आणि लाल तिखट वापरणार असाल ना तर तुम्हाला आत्ता वापरायचं नाही आहे ते. जेव्हा आपलं हे सगळं शिजवून तयार होईल ना तेव्हा तुम्ही मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर वापरू शकता. पहा इथे मी एक पेला पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचे आणि आता गॅसवरती हे उकळण्यासाठी ठेवून द्यायचे. पाणी थोडं गरम झालं की यामध्ये जवळपास एक चमचाभर इतपत कॉर्नफ्लॉवर घालायचे. आता हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आणि कमीत कमी पाच मिनटं याला बारीक गॅसवरती होऊन द्यायचे. असं केल्यामुळे यामधला जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित शिजला जाईल, त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवरसुद्धा शिजेल, मिरचीसुद्धा छान मऊसूत होईल. पहा मस्त असं हे शिजलं गेलंय. आता यामध्ये मी अगदी चिमूटभर खायचा कलर घातलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलात तरी चालेल. पहा मस्त असं हे शिजलेलं आहे, टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता आपण हे जरा थंड होऊन देऊया आणि त्यानंतरनं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक वाटून घेऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, ही आपण चटणी वडापावसोबतच करतोय, पण तुम्ही ही चटणी मोमोजसोबतसुद्धा खाऊ शकता, कारण ही चटणी मुळातच मोमोजची आहे. मोमोजची चटणी जी असते ना ती सेम या पद्धतीने केली जाते. जर तुम्हाला माहीत नसेल तर बघा मी मोमोजच्या चटणीची सुद्धा तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे आता. तर इथे मी पाहू शकता तुम्ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतले. आता आपण यामध्ये थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घालूया. माझ्याकडे आता अद्रक नव्हतं म्हणून मी इथे पेस्ट वापरली आहे, नाहीतर आपण लसूण आधी वापरलेला आहे. तुम्ही थोडंसं आल्याचा तुकडा वापरलात तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, पाणी न घालता ही चटणी वाटून घ्यायची आहे. ही चटणीसुद्धा आपण वडापावसोबत देणार आहोत, कारण आपण आज बिना बटाट्याचा वडा करतोय, त्यामुळे ही चटणी तर गरजेचीच आहे. तर पहा ही चटणी तयार झाली. आता चला आपण मेन कृतीकडे वळूया. इथे मी चिकन घेतलेलं आहे. आता चिकन पाहून तुमच्या लक्षात आलं असेल आज आपण चिकन वडापाव करतोय. तर मी इथे हे चिकन घेतले. चिकन खिमा घ्यायचा आहे आपल्याला, बोनलेस चिकन जे असतं, चिकनवाले काका खिमा करून देतात. जर तुम्हाला खिमा करून आणायचा नसेल तर तुम्ही घरी मिक्सरलासुद्धा बोनलेस चिकन फिरवून त्याचा खिमा करू शकता. आता ह्या खिम्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस अजिबात स्किप करायचा नाही आहे, आवर्जून घाला, त्यामुळे खूप जास्त छान चव येणार आहे. इथे भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. त्यानंतर न पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतला होता तो घालून घेतला. सोबतच चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला यामध्ये.
तर पहा, जितकं चिकन आहे ना त्या प्रमाणातच मीठ घाला. मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण हे आपण मळल्यानंतर ना याचा गोळा थोडा कमी तयार होतो. तर पहा, आता इथे मी ब्लॅक पेपर म्हणजेच आपली मिरी पावडर घातलेली आहे. मिरी पावडरमुळे सुद्धा याला जरा झणझणीतपणा येईल आणि कलर छान यावा यासाठी मी इथे बेडगी मिरची पावडरचा वापर केला आहे. थोडासा गरम मसाला घातला आहे. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये मटन मसाला किंवा इतर कोणते तुमच्या आवडीचे मसाले असतील ते घालू शकता. धना पावडरसुद्धा वापरू शकता. पहा, सगळे मसाले आपले घालून झाले की हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं. खरं तर आपण जी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि सोबत लिंबू घातला आहे ना, त्यामुळे याला खूप छान चव येणार आहे. आता इथे पुन्हा व्हिडिओ स्किप झाला. इथे मी अद्रक लसूण पेस्ट घातली आहे एक चमचाभर, तुम्ही सुद्धा नक्कीच घालून घ्या. त्यानंतर न पहा याचे असे आपल्याला वडे करायचे. आता हे वडे करत असताना ना असं थोडंसं दाबून दाबूनच हे वडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप जाड करायचे नाही आहेत, थोडे पातळ करायचे आहेत आणि असे जरा दाबून दाबून करायचे म्हणजे मग हे वडे सुटणार नाहीत. तर पहा, इथे मी असं बेसन पीठ यावरती घालून घेते आणि मग हा वडा आपल्याला असा अलगद हाताने उचलायचा आहे आणि लगेचच तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. जर चिकनमध्ये खूप पाणी झालं नसेल ना तर अगदी पटापट तुम्हाला वडे तयार करता येतील. हे बॅटर केल्यानंतर ना तुम्ही भिजत ठेवू नका चिकनचं बॅटर, नाहीतर मग त्याला पाणी सुटू शकतं, कारण आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि मग चिकनला पाणी सुटतं. तर पहा, एका वेळी कढईमध्ये जितके बसतील तितकेच वडे सोडून घ्यायचेत आणि मग असे मीडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचेत. मीडियम फ्लेमवर तळा म्हणजे चिकन आतपर्यंत छान असं शिजलं जाईल आणि शक्यतो ह्याचे जे वडे आहेत ते थोडे पातळ चपटे करा म्हणजे मग चिकन आतपर्यंत छान असं शिजलं सुद्धा जातं. पहा, मध्ये मध्ये असं वरतून आपल्याला तेल यावरती घालायचे आणि अशा पद्धतीने छान रंग येईपर्यंत हा वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता मी एका साईडला दुसरा वडा घालून घेतलेला आहे, कारण आपला हा वडा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. तर पहा, अगदी व्यवस्थित याला रंगसुद्धा आलाय आणि मेन म्हणजे चिकन आतपर्यंत शिजलं गेलेलं आहे. आता मी इथे तो वडा काढून घेतला. याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आहेत. करायला अतिशय सोपे आहेत, झटपट होणारी रेसिपी आहे, फार काही वेळ लागत नाही. याला तुम्हाला जर चटण्या ह्या करायच्या नसतील ना तर आपण रेग्युलर ज्या वडापावसोबत चटण्या करतो त्या केल्यात तरी चालेल, पण चिकनचा वडापाव आहे त्यामुळे जरा मोमोजची चटणी असेल किंवा मग जर तुम्हाला ती वापरायची नसेल तर शेजवान चटणीसुद्धा तुम्ही रेडीमेड जी मिळते ती वापरू शकता. या चटण्यांमुळे या वडापावला खूप जास्त छान चव येते. पहा, मी इथे थोडीशी ही चटणी घालून घेतली. आधी आपण जी मोमोजची चटणी केलेली ती घातली, त्यानंतर हिरवी चटणी घालून घेतलेली आहे. आता ही दोन्ही साईडला आपल्याला छान अशी लावून घ्यायची आहे. तिखट तुम्ही किती प्रमाणात खाता ना त्यानुसार ही चटणी तुम्हाला लावायची आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. तर पहा, आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यासोबत जी गोड आपण चटणी तयार करतो ना ती सुद्धा करू शकता. इथे मी दोन्ही साईडला व्यवस्थित अशी ही चटणी लावून घेतलेली आहे.
पाहू शकता तुम्ही, अगदी हलक्या हाताने असं आपल्याला लावून घ्यायचे पावाला. त्यानंतरनं यामध्ये मी थोडंसं असं बीट जे किसून ठेवलं होतं ते घालून घेतलं. बीट ऑप्शनल आहे, पण मुलं असं काही दिलं ना की मग त्यामध्ये बीट वगैरे खातात, म्हणून मी आवर्जून देते. त्यानंतरनं मी यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा छान पातळ असा उभा चिरून घेतला होता, तो घालून घेतला. त्यानंतर आपल्याला यावरती थोडासा कोबी घालायचा आहे. आता यातनं तुम्ही फक्त कांदा वापरलात तरी चालेल किंवा मग बीट आणि कोबी आवडत असेल तर तो सुद्धा वापरलात तरी चालेल. पहा आता इथे वडा घालून घेऊया असा पावामध्ये. अगदी मस्त होतात खायला, खरंच खूप कमाल लागतात. तुम्ही बर्गर वगैरे काहीसुद्धा खाणार नाही एकदा जर तुम्ही हा वडापाव केलात तर. घरी भरपूर क्वांटिटीमध्ये होऊन जातो आणि त्याचबरोबर हेल्दी राहतो. आपण चांगल्या तेलामध्ये वगैरे तळतो तर मुलांसाठी नक्कीच हेल्दी आहे. तुम्ही एकदा तरी करून पहा, केल्यानंतर ना मला खात्री आहे तुम्ही पुन्हा पुन्हा ही रेसिपी कराल. जर व्हिडिओला तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज अशा मी अपलोड करत असते. आत्ता दोन दिवसांपूर्वी मी चिकन रोलसुद्धा अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर चपाती कांदा टोमॅटोपासनं मस्त अशी एक रेसिपी दाखवलेली आहे, तो व्हिडिओ नक्कीच चेक करा. कदाचित कालच अपलोड केलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही चेकआउट करा. तीसुद्धा रेसिपी खूप कमाल झालेली, याच सर्व साहित्यांमधनं तीसुद्धा रेसिपी तयार होते, त्यामुळे तुम्हाला तीसुद्धा रेसिपी नक्कीच आवडेल. तर पहा इथे आपला वडापाव तयार झालेला आहे. अप्रतिम दिसतोय दिसायलासुद्धा आणि चवीला तर खरंच खूप जास्त कमाल होतो, त्यामुळे एकदा तरी ट्राय करायला बनतोय. खात्रीने सांगते, एकदा केलात ना तर तुम्ही नेहमी आपण जो बटाटा घालून वडापाव करतो तो न करता हाच कराल, एवढा कमालीचा होतो. बरं चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.